सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Lok Sabha मतदारसंघात भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या विजयाची मालिका कायम ठेवत विजयश्री खेचून आणलाय. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीमध्ये धोत्रे यांनी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांचा चाळीस हजार सहाशे सव्वीस मतांनी पराभव केलाय. डॉक्टर अभय पाटील यांनी तगडी लढत दिली. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या सोशल इंजिनिअरिंगचा करिश्मा यावेळी चालला नसल्यामुळे त्यांना या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आहेत. या मतदारसंघामध्ये एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे शहाण्णवमध्ये भाजपचे स्वर्गवासी पांडुरंग फुंडकर सतत तीनदा विजयी झाले होते. तो विक्रम मोडीत काढत संजय धोत्रे यांनी दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत चौथ्यांदा निवडून येत नव्या विक्रमाची नोंद केली होती. तीच परंपरा त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे यांनी गाठली आहे. संजय धोत्रे यांनी पक्षबांधणीवर भर देऊन जिल्ह्यात भाजपची ताकद निर्माण केली. ते सलग चार वेळा खासदार होते. पाचव्यांदा त्यांचे चिरंजीव अनुप धोत्रे विजयी झाल्यामुळे अकोला मतदारसंघ धोत्रेंचाच असल्याचं अधोरेखित झालंय. निवडणूक प्रचारादरम्यान संजय धोत्रे यांच्यानंतर पाचव्यांदा पुन्हा त्यांच्याच चिरंजीवाला उमेदवारी दिल्यामुळे नकारात्मक लाट आहे असं वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. तथापि विरोधकांच्या या सर्व प्रकारच्या प्रचारावर मात करत अनुप धोत्रे यांनी विजय मिळवलाय. यावेळी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी विजयाची घोषणा करताच अनुप धोत्रे यांच्या अनुयायांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केलाय. जागर जनस्थानसाठी प्रतीक कुरेकल, अकोला.